नमस्कार शेतकरी मित्रांनो, Kisan Mahiti Live या यूट्यूब चॅनलमध्ये सर्व शेतकरी बांधवांचं हार्दिक स्वागत आहे. तर शेतकरी मित्रांनो, आपण या रेकॉर्डिंगच्या माध्यमातून खरीप हंगाम दोन हजार तेवीसच्या पीक विम्याच्या वाटपासंदर्भात एक महत्त्वाचा आणि शेतकऱ्यांसाठी दिलासादायक आणि आनंद आनंदाचा अपडेट आहे. कारण की दोन हजार तेवीसचा पीक विमा ज्या शेतकऱ्यांना भेटला नव्हता त्या शेतकरी बांधवांच्या <coughs> खात्यामध्ये उर्वरित जे काही दोन हजार तेवीसचा पीक विमा जो आहे पंच्याहत्तर टक्के ते कालपासून वाटपाला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांसाठी अत्यंत आनंदाची बातमी आहे. याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर ज्या शेतकऱ्यांचा दोन हजार तेवीसमध्ये पीक विमा कॅल्क्युलेशन झालं होतं, अमाऊंट विमा कंपनीच्या माध्यमातून ठरवण्यात आली होती, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून ती शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा करण्यात आली नाही. परंतु सध्या जे काही अमाऊंट कॅल्क्युलेशन पूर्ण झालेले दोन हजार तेवीसचं ते शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेले आहे. ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मराठवाड्यातले आठ जिल्हे, ज्याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर हिंगोली, परभणी, नांदेड, याचबरोबर आपण जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर, धाराशिव आहे, बीड आहे, परभणी आहे, लातूर आहे आणि छत्रपती संभाजीनगर आहे. याचबरोबर अमरावती, अकोला, यवतमाळ, बुलढाणा, याचबरोबर छत्रपती संभाजीनगरचा तर उल्लेख केलेलाच आहे मी. या सगळ्या जिल्ह्यामध्ये सोयाबीन, कपाशी, इतर पिकाचा जो काही पीक विमा आहे दोन हजार तेवीसचा तो शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये वाटपाला सुरुवात झालेली आहे. आणि किमान आता आपण जर पाहिलं तर राज्यातले सगळे जिल्हे धरून चला, राज्यातले चौतीस जिल्हे समजा, चौतीस जिल्ह्यामध्ये नऊ विमा कंपन्यांनी दोन हजार तेवीसमध्ये कार्यरत होत्या आणि त्या नवही विमा कंपनीच्या माध्यमातून म्हणजे Cholamandalam M S general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये कॅल्क्युलेशन झालं होतं, परंतु विमा कंपनीच्या माध्यमातून त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये अमाऊंट जमा करण्यात आलेली नव्हती.
हां, हां.
मग त्या शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे.
हां.
याचबरोबर आपण जर पाहिलं तर S B I life S B I life general insurance कंपनीच्या माध्यमातून लातूर जिल्ह्यातल्या साठ मंडळामध्ये कॅल्क्युलेशन झालं होतं, परंतु ते वाटप पूर्ण झालं नव्हतं.
हां, बरोबर आहे. हं.
त्यामुळे विमा कंपनीच्या माध्यमातून जे काही पीक विमाचं जे आहे वाटप सुरू झालेलं आहे. आणि ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयापेक्षा कमी पीक विमा भेटला होता त्यामुळे त्यांना एक हजार रुपयाचं मिनिमम पीक विमा वाटप करणं सुरू झालेलं विमा कंपनीच्या माध्यमातून. याचबरोबर H D F C Ergo general insurance company लिमिटेडच्या माध्यमातून अकोला असेल, आपला हिंगोली असेल किंवा युनायटेड युनायटेड इन इंडिया कंपनीच्या माध्यमातून नांदेड जिल्हा असेल, या सगळ्या जिल्ह्यामध्ये वाटप सुरू झालेलं आहे. आणि किमान पाच हजार पाचशे रुपयापासून ते बारा हजार पाचशे रुपयापर्यंत शेतकरी बांधवांच्या खात्यामध्ये या पीक विम्याचं वितरण सुरू झालेलं आहे. अजून काही प्रश्न असेल तुम्ही विचारा, मी सगळ्या प्रश्नाचे उत्तर देतो.
आणि आणि सर कोणकोणते शेतकरी यामध्ये पात्र राहणार?
हां, ज्या शेतकऱ्यांना पीक विमा भेटला नव्हता आणि किंवा ज्या शेतकऱ्यांना एक हजार रुपयाच्या कमी पीक विमा भेटला होता हे शेतकरी पात्र आहेत. आणि याच्यामध्ये आपण जर पाहिलं तर मोठ्या प्रमाणामध्ये उर्वरित जे काही त्यांचा पीक विमा जो आहे शेतकऱ्यांचा, उर्वरित आपण म्हणू शकतो त्याला, तो उर्वरित पीक विमा शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये वाटप सुरू झालेला आहे.
हां, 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 हां.
हां,
ओके, ओके. धन्यवाद सर. तुम्ही खूप छान माहिती दिली आमच्या ऑडियन्सना. त्या त्याबद्दल धन्यवाद सर.
धन्यवाद.
हो.